औंढा नागनाथ तालुक्यातील गांगलवाडी या ठिकाणी असलेलं सिद्धनाथ हे प्रसिद्ध असं देवस्थान या ठिकाणी आपण हे बघत आहोत. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये हे ठिकाण आहे. या ठिकाणी असे एक नैसर्गिक तयार झालेलं वडाच्या मधोमध असं एक कोडं आहे आणि या कोड्यामधून भाविक अतिशय मनोभावे निघतात. अतिशय निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी परिसरातील भाविक खूप मोठ्या संख्येनं दर सोमवारी भेट देत असतात. श्रावण महिन्यामध्ये तर या ठिकाणी खूप अशी रेलचेल गर्दी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी सिद्ध नदी आणि नाग नदी या दोन नद्याचा या ठिकाणी आपल्याला संगम असा पाहायला मिळतो. अतिशय प्रसिद्ध असे हे देवस्थान आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये हे वसलेलं देवस्थान आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी भेट देत असतात. एक वेळ आपण सुद्धा अवश्य या ठिकाणी भेट द्यावी. प्रसिद्ध असं हे देवस्थान या ठिकाणी औंढा नागनाथ तालुक्यातील गांगलवाडी असे हे देवस्थान आहे. ही नागनदी आणि या बाजूला आलेली ही सिद्ध नदी, या दोन नद्याचा संगम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. अतिशय प्रसिद्ध असं हे देवस्थान आहे. अतिशय निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतं. अतिशय निसर्गरम्य वातावरणामध्ये या परिसरामध्ये हे अतिशय नागनदी आणि सिद्ध नदी या दोन नद्यांचा संगम या ठिकाणी झालेला आपणास पाहावयास मिळतो. खूप मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी भेट देतात. श्रावण महिन्यामध्ये तर या ठिकाणी अतिशय खूप चांगल्या प्रकारचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. दर श्रावण सोमवारी भाविक या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने भेट देतात आणि अतिशय निसर्गरम्य वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. अशा प्रकारचं हे औंढा नागनाथ तालु तालुक्यातील गांगलवाडीतील सिद्धनाथ देवस्थान या ठिकाणी आपण सुद्धा अवश्य भेट द्यावी.